बुलढाण्यातील मोताळा तालुक्यात ढग कुटी सदृश्य पाऊस बुलढाणा जिल्ह्यात रात्री मुसळधार पाऊस बरसला आहे जिल्ह्यातील शेतकरी संकटात सापडला आहे मोताळा तालुक्यात ढगपुटी सदृश्य पाऊस बरसला आहे आव्हा कोल्ली गवळी लिहा परिसरात शेतकऱ्यांच्या आतोनात नुकसान झाले आहे शेतकऱ्यांच्या हाताशी कसा बसा आलेला घास रात्री झालेल्या पावसाने हिरवला मेहनत करून पिकवलेला शेतमाल घरात येत असताना निसर्ग आता कोपला आहे रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे कापूस मका सोयाबीन तूर पिकाचे आतोनात नुकसान झाले आहे आमचा आता मक्याचा कार्यक्रम काळ्याचा होता पण आता देवाने त्याला डायरेक्ट अतिवृष्टीमुळे पूर्ण मात मट्टीमोल झाला तो आता काय करायचा आम्हीनं शेतकऱ्यानं कारण सरकार म्हणते की बा आता युवा लागल्याशिवाय तुम्ही तुम्हाला तुम्हाला काहीतरी मदत भेटणार नाही जे निकष होते सरकारचे विम्याचे याचे त्याचे ते, ते सगळे सरकारनं बंदित केले आता युवा लागल्यानंतर मी तोंडी घास आल्यानंतर आता उद्या परवा मका काढणार होतो आम्ही तर ते देवानी त्याच्यात पूर्ण गुळात पाणी दावलं आणि कंबर कंबर पाणी या शेतामध्ये कापणीपासून तर कापणीपर्यंत सगळा खर्च शेतकरी करून बसलेला आहे खत बीजवाई बियाणं वाह्या फवारे निंदन आता कापणी हे सगळं शेतकरी करून बसलं आहे आता हाता तोंडाशी आलेला घास हा आम्हाला शेतकऱ्यांना घ्यायचा होता तर निसर्गाच्या अवकृपेनं शासनाच्या कृपेनं या ठिकाणी आमच्याकडे हो या अतिवृष्टीनं सगळं होत्याचं नव्हतं केलं आहे हा मका उद्या परवा काढण्याची परिस्थिती होती त्या मक्यामध्ये गुळघा गुळघा पाणी आहे आपण पाहत आहे गुळघ्याभर पाण्यात या ठिकाणी जो मक्याचा गुर मारलेला आहे तो गुळघ्याभर पाण्यात आहे तो मक्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे रब्बीचा हरभरा या ठिकाणी पेरला होता त्या हरभऱ्याचं देखील संपूर्ण नुकसान झालेलं आहे तर शासनाने एक तात्काळ पंचनामा करून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान आम्हाला द्यावं याच्या आधी देखील अतिवृष्टी झाली तर आमच्या मोताळा तालुक्यात फक्त बारा गावांचा समावेश केला आम्हाला सोडून दिलं तेव्हा देखील नुकसान झालं आम्ही काही बोललो नाही पण आता जर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर क्षेत्र शेतकऱ्याचा उद्रेक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही काय केलं तुन हे होत नव्हतं सगळं पाण्यात गेलं रे thank you